तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ यासाठी बनवतोय की यूट्यूबवर thumbnail ला, म्हणजे thumbnail चं नाही, thumbnail टाकावंच लागतं कंपल्सरी, पण यूट्यूबला टायटल डिस्क्रिप्शन न टाकल्याने काय होतं, तर यूट्यूबला जर टायटल ह्यासाठी टाकायचं असतं आणि डिस्क्रिप्शनमध्ये टॅग बऱ्याच लोकांना माहीत नसतं, टॅग हॅशटॅग वापरावे लागतात. आणि व्हिडिओ दोन कारण आहेत त्याची, 2 ते 3, तसं बघायला गेलं तर भरपूर कारण आहेत, मी 2 ते 3 कारणं सांगतो. एक तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होत नाही आणि टॅक्स पण बरोबर टाकावं लागतात. की समजा तुमचा शॉर्ट्स व्हिडिओ आहे, कॉमेडी कंटेंट आहे, तर कॉमेडी व्हिडिओचे टॅक्स टाकायचे. आणि दुसरं तुमचं समजा लॉंग व्हिडिओ आहे, तर लॉंग व्हिडिओचे ब्लॉग आहे, हॅश ब्लॉग म्हणून कंटेंट टाकायचे. कॉमेडी असेल कॉमेडीचे टॅक्स वापरायचे, परत नॉलेज व्हिडिओ असेल नॉलेजचे टॅक्स वापरायचे. त्यांनी काय होतं, आता तुम्ही कॉमेडीचे व्हिडिओ, आता तुम्ही हे नॉलेजचे व्हिडिओ बघता, तर नॉलेजच्या व्हिडिओची तुम्हाला अशी काय बोलतात रिकमेंडेशन पडते की हा व्हिडिओ बघा म्हणून तुम्ही, तर तसं ते नोटिफिकेशन जाती आपली. त्यामुळं टॅक्स आणि thumbnail का वापरायचं, thumbnail वरनं लोकांना समजतं म्हणजे की व्हिडिओ कसले. आणि thumbnail असं बनवायचं ना की आतमध्ये घुसलेच पाहिजेत लोक, पब्लिक व्हिडिओ बघायला आतमध्ये घुसलंच पाहिजे. यासाठी thumbnail ब्रँड बनवायचं आणि टॅक्स वापरायचे, हॅशटॅग वापरायचे. गुगलला पण तुम्हाला हॅशटॅग भेटतील, तसं काय गुगलचे उचलले तर गुगलला जर टाकलं ना तुम्ही, समजा कॉमेडी व्हिडिओ आहे तुमचा, टाकायचं कॉमेडी टॅक्स इन मराठी, समजा मराठीतनं बनवताय comedy tags in Marathi, comedy tags in Hindi, काय असेल ते व्हिडिओ तुमचा, शॉर्ट्स व्हिडिओ असतील कॉमेडी टॅक्स शॉर्ट्स, असं तुम्ही टाकू शकता. पण टॅक्स आणि thumbnail वापरणं गरजेचंच आहे. दोन कारणं सांगितलेलं तुम्हाला. दुसरं कारण म्हणजे यूट्यूब रिकमेंडेशन पाठवत नाही. जर तुमचं thumbnail नसेल ना, यूट्यूबला पण कळणार नाही आणि पब्लिकला पण कळणार नाही, ऑडियन्सला, की तुमचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. मग यूट्यूब काय करणार, नोटिफिकेशन सोडणारच नाही तुमचं, की पुढं नोटिफिकेशन पाठवणारच नाही. आता समजा तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बघत असाल ना, माझा एखादा कॉमेडी व्हिडिओ रिकमेंडेशनमध्ये येईन, आणि सबस्क्राईब यासाठी करून ठेवायचं असतं बेल आयकॉन, की माझा व्हिडिओ पडला म्हणजे मी व्हिडिओ बनवला, तुम्हाला वरती नोटिफिकेशन पडेल की आत्ता व्हिडिओ आलेला आहे, शोधत नाही बसावं लागणार, यासाठी नोटिफिकेशन ऑन करायचं. आणि Thumbnail आणि टायटल चांगलं टाकायचं thumbnailवरच, की लोक अट्रॅक्ट झाली पाहिजेत आणि लोकांनी व्हिडिओ बघितलं पाहिजे. हे पहिलं कारण. आणि दुसरं कारण म्हणजे यूट्यूबला समजत नाही. यूट्यूब काय करतं, चेक करतं, आठवड्याच्या आठवड्याला चेक करतं. त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवूनच की कधी चेक करतं, काय होतं, कसं होतं, त्याच्यामुळे सेपरेट व्हिडिओ बनवूनच. पण आजचा व्हिडिओ यासाठी होता की टायटल आणि thumbnail टाकायला विसरायचं नाही. thumbnail ब्रँड बनवायचं, टायटल पण द्यायचं. काय लोक काय करतात की युट्यूबर काय करतात, काय असे बनवून म्हणजे व्हिडिओ बनवतात नवीन युट्यूबर आणि सरळ असे सोडून देतात, टायटल टाकत नाही. टायटल जर टाकलं तर thumbnailवर टायटल टाकत नाही, thumbnailवर टोटल लिहायचं की त्याने बघून यूट्यूबला बी कळतं. नाही तर यूट्यूब काय करतं, म्हणतं ही तुमची व्हिडिओ नाही, तुम्ही उचलली का काय, असा गैरसमज होतो यूट्यूबचा. यूट्यूब एक मशीन आहे, मशीनच्या थ्रू ते कॅल्क्युलेट होतं असतं. ड्रॉप जे सबस्क्रायबर ड्रॉप होतात ते पण मी सांगेल तुम्हाला का होतात, कसे होतात, ते मशीनच्या थ्रू सगळं होतं. त्यामुळं टायटल thumbnail द्यायला विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये टॅक्स टाकायचे, रिकमेंडेशन पडती मी सांगितल्याप्रमाणे मागाशी. तर अशाच व्हिडिओसाठी ना चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि टायटल thumbnail द्यायला विसरू नका. नॉलेज व्हिडिओ अजून म्हणजे नॉलेज म्हणजे तुम्हाला माहितीसाठी जे माझा अनुभव आहे तो शेअर करणार मी यूट्यूबमधनं. तर या व्हिडिओमधनं एवढंच आहे की टायटल आणि thumbnail द्यायला तुम्ही विसरायचं नाही. आणि काय अडचण आली तर आहेच, मी सांगेनच, पण टायटल आणि thumbnail अजिबात विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये टॅक्स वापरायचे, हॅशटॅग वापरायचे, हॅशटॅग. आणि समजा तुमचा कॉमेडीचा व्हिडिओ असेल, hash comedy, hash viral video, hash viral shorts. समजा शॉर्ट्स बनवत असताना, लॉंग व्हिडिओ बनवत असताना हॅश यूट्यूब हे टॅक्स द्यायला विसरायचं नाही. आजच्या व्हिडिओमधनं एवढंच की thumbnail आणि टॅक्स लावायला विसरायचे नाहीत. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.